श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी लीलामृतसार अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी हरिद्वारासी आले पुरीहुनी, तेथे भेटला एक ब्राह्मण दुराचारी. कुसंगती कुविचार सदा ज्यांच्या मनी, पाही परीक्षा यतींची. उन्मत्त सवयीला अनुसरून त्याने स्वामींना केला प्रश्न. कोठून आलात आपण कोण, नेहमी वास्तव्य कोठे असे? समर्थ वदती तयासी, आधी सांगतो तुझ्या वृत्तासी, मग उत्तरे तुझ्या प्रश्नाची देऊ आम्ही सावकाश. पूर्वी तू होतास व्याध, केले कितीतरी प्राणीवध. मद्यप्राशन अभक्ष्यभक्षण, अपहारिले धन दुसऱ्यांचे. अनेक दुष्कृत्य केल्यानंतर राजाने तुला केले हद्दपार. जरी गेलास अन्य देशी दूर, निंद्यकर्मे न सोडली. तुझ्या मृत शरीरासी पशूंनी केले भक्षणाशी, रोग जडले त्यांच्या शरीराशी. इतका पापी आत्मा तू, नंतर जन्म व्याघ्र योनीस. पुरविली पशुहत्येची हौस, होता सत्संस्कार किंचित, म्हणून विप्रजन्म लाभला. ब्राह्मण कुळी जन्मा येऊनी, काल गोमातेची हत्या करुनी, गोमांस भक्षण करुनी, करीसी वल्गना तरी पुन्हा. स्वामींचे भाषण ऐकून गर्भगळीत झाला ब्राह्मण. म्हणे सर्वज्ञानी आपण, सद्गुरु मजला तारावे. मग समर्थ सांगती जनसमुदायाला, गोवधस्थानी त्वरे चला, जर पश्चाताप तुला खरा झाला. विप्रा उठवी गोमातेसी, कुटील ब्राह्मण आला शरण. पूर्ण पश्चाताप पावून, आपल्या चरणाचे तीर्थ पावन. म्हणे शिंपतो गायीवरी. स्वामी चरण वंदून, हाती चरण तीर्थ घेऊन, मृत धेनूचे अंगावर सिंचन प्रक्षोपण केले त्याने. अंगावर पडता पादोदक, घडे तथे तेथे अलौकिक. 2 दिवसांची मृत धेनू देख, उठे जैसी जागृती आली. जन झाले हर्ष निर्भर, करिता स्वामींचा जय जयकार. स्वामी देती विप्र प्रश्नांचे उत्तर. आम्ही दत्तनगरचे रहिवासी. स्वामी द्विजावरी प्रसन्न झाले, तया सवे त्यांच्या गृही गेले. वेदार्थाचे त्या ज्ञान दिले, म्हणती विवेकाने वागावे. आशीर्वचन ऐसे देऊन क्षणात गेले तिथून निघून. चोहीकडे पाहती जन, त्यांना परी न दिसती. इति श्री स्वामी लीलामृतातील द्विजगर्वहरणाचा मृतधेनुस संजीवन दिल्याचा सातवा अध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्त चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.